श्री स्वामी समर्थ. शास्त्र, ग्रंथ आणि संत नेहमी आपल्याला सांगतात की मानवी जीवनाचा अंतिम लक्ष्य भगवंताची प्राप्ती आहे. आपण हे संतांच्या वाणीने आणि सत्संगातून अनेकदा ऐकले आहे. जितके आपण ऐकतो तितके अधिक विचार करतो की भगवंताकडे जाण्यासाठी कोणते उपाय करावे. अनेक साधने करणे, व्रत, ध्यान यातून कधी कधी संभ्रमही निर्माण होतो. परंतु फक्त भगवंताला आपले मानून त्यांचे नामस्मरण सुरू केले तर आपल्या जीवनाचा प्रवास निश्चितच भगवंताकडे होतो. भगवंताचे नामस्मरण आणि कीर्तन हे पापांपासून आपले रक्षण करते. जर आपल्या नामजपात नियमितता असेल आणि दिवसेंदिवस त्याची आवड वाढत असेल तर आपण भगवंताकडे वाटचाल करत आहोत असे समजावे. सुरुवातीला मन लावले नाही तरी नामस्मरण करत राहावे, कारण नामस्मरणानेच रस वाढतो. ही साधना अशा प्रकारची आहे की ज्ञानी अज्ञानी, विद्वान मूर्ख कुणीही सहज करू शकतो. भगवंताचे नाम आणि भगवंत यामध्ये काहीच भेद नाही. जसे भगवंत पवित्र आहेत तसे त्यांचे नामही पवित्र आहे. उदाहरणार्थ, एका व्यक्तीवर ब्रह्महत्या करण्याचा दोष होता. त्याला गावोगावी जाऊन स्वतःचा अपराध कबूल करावा लागत होता. कोणीही त्याला मदत करत नव्हते. तो काशी नगरीत पोहोचला. गोस्वामी तुलसीदास महाराजांनी त्याला मदत केली, परंतु इतरांनी त्यांचा विरोध केला. गोस्वामी तुलसीदास महाराज म्हणाले की या व्यक्तीने रामनामाचा जप केला आहे, त्यामुळे पाप टिकू शकत नाही. हे सत्य सिद्ध करण्यासाठी त्यांनी त्या व्यक्तीला विश्वनाथ मंदिरात नेले. तिथे नंदी महाराजांनी त्या व्यक्तीकडून अन्न ग्रहण केले, ज्यामुळे त्याचे पाप मिटल्याचे सिद्ध झाले. शास्त्रांमध्ये नामजपाचे महत्त्व अधोरेखित केले आहे. स्कंद पुराणात, श्रीमद्भागवत आणि उपनिषदांमध्ये म्हटले आहे की भगवंताचे नाव उच्चारले तरी ते आपले कल्याण करते. भावना असो वा नसो, भगवंताचे नामस्मरण करत राहावे. भगवंताचे सर्व नाम अत्यंत मधुर आहेत. कोणते नाव सर्वश्रेष्ठ आहे हे आपल्याला ठरवण्याची गरज नाही. आपल्याला जे नाव आवडते ते जपावे. भगवंताच्या नामस्मरणात नियम महत्त्वाचा आहे. नियमाने केलेला नामजप आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवतो. कलियुगात भगवंताच्या नामस्मरणाचा प्रभाव प्रचंड आहे. नामस्मरणाने मन शुद्ध होते. मन शुद्ध झाले की भगवंत त्यात वास करतात.
जर भगवंताच्या प्रती तळमळ आणि प्रेमाने नामजप केला तर भगवंत नक्कीच प्रकट होतात. श्रीमद्भागवतमध्ये गजेंद्र मोक्षाचे उदाहरण दिले आहे. गजेंद्राने अर्धा नाव उच्चारले आणि भगवंत तत्क्षणी प्रकट झाले. कलियुगात भगवंत प्राप्तीचे हे सर्वात सोपे साधन आहे. नामजपाच्या वेगवेगळ्या प्रकारांमध्ये वाणीने केलेला जप, उपांशु जप आणि मानसिक जप यांचा समावेश होतो. मानसिक जपाचे फळ सर्वात श्रेष्ठ आहे. भगवंताच्या नामाचा प्रभाव वाढवण्यासाठी भाव महत्त्वाचा आहे. अभ्यास आणि वैराग्य ही साधने मनाला स्थिर करण्यात उपयुक्त आहेत. चार चोरांच्या कथेवरून नामस्मरणाची महती दिसून येते. चोरी करताना भगवंताचे नाव घेतल्यामुळे त्यांना भगवंताचे पार्षद घ्यायला आले. भगवंताच्या नामस्मरणात एवढी ताकद आहे की ते आपल्याला पापांपासून मुक्त करते आणि भगवंताशी जोडते. भगवंताच्या नामस्मरणानेच आपल्या जीवनाला दिशा मिळते. कोणतेही नाव जपा, भावपूर्ण जपा, तो आपले कल्याण करेल. भगवंताचे नामस्मरण म्हणजेच त्यांच्याशी एकरूप होण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. धन्यवाद.